महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकार करणं आणि तो स्वीकार केल्यानंतर त्या विचारांप्रती इमानदारीने काम करणाऱ्या आणि आपलं सर्वस्व वाहून बौद्ध धर्माच्या दिशेने वाटचाल करणारे आपल्या सगळ्यांच्या परिचित भीमराज सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते व महासचिव आदरणीय आनंदजी सूर्यवंशी हे यांचा जन्म जरी मातंग समाजात झाला, परंतु ज्यावेळेस त्यांना समजलं की खऱ्या अर्थानं मानवमुक्तीचा लढा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून लढला गेला, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या धम्माच्या शिवाय आपल्या समाजाची प्रगती, आपला विकास होणार नाही आणि याची पूर्ण कल्पना झाल्यानंतर त्यांनी मराठवाड्याच्या परिसरामध्ये आदरणीय GS sir यांच्या माध्यमातून बौद्ध धम्मदीक्षा घेऊन आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्यात किमान 30,000 कुटुंबाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली व 1 लाख लोकांना त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा देऊन मातंग समाजाच्या बौद्ध धर्मामध्ये त्यांना सामील करून घेतलं. परंतु हीच बाब नेमकी हीच बाब जे मातंग समाजातील काही विघ्नसंतोषी लोक आहेत की जे लोक मातंग समाजाला पुन्हा अंधश्रद्धेच्या खाईमध्ये लोटण्याचं काम करत आहेत, जे मातंग समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांपासून दूर नेण्याचं काम करत आहेत, जे RSSच्या वडचणीला बांधले गेलेले आहेत, जे RSSचा अजेंडा राबवत आहेत, अशा अमानुष वृत्ती असणारे आणि समानता न मानणारे, आजही हिंदू धर्मामध्ये खितपत पडून एन्जॉय करणारे नराधम असे समाज विघातक काही लोक आदरणीय आनंद सूर्यवंशी यांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत. त्यांचा गुन्हा काय? त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. अरे, बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन या हिंदू धर्माच्या रूढी आणि परंपरातून बाहेर आले. आज ते उच्च शिक्षित आहेत, समाजासाठी अहोरात्र दिवस रात्र मेहनत करत आहेत आणि अशा माणसाला तुम्ही मारण्याची धमकी देता. आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आनंद सूर्यवंशी यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर त्यांचे रक्षण करण्याचं काम हे समस्त बौद्ध बांधवांचं आहे, भीमराज सेना. आणि मी अशा धमकी देणाऱ्या टुकारपोरांना सांगू इच्छितो, जो सचिन साठे नावाचा स्वतःला अण्णाभाऊ साठेंचा वारसदार समजतो, त्याने गुंडगिरी करणं बंद करावी.
महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज जो बौद्ध समाजामध्ये येण्यासाठी उत्सुक आहे त्याला रोखण्याचं काम आपण करू नये. आपण जे मातंग बांधव बौद्ध आणि बौद्ध धर्मात येऊ इच्छितात आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानतात अशा माझ्या मातंग बांधवास जर का आपण मारण्याची भाषा केली तर तुम्हाला या महाराष्ट्रात फिरू देणार नाही याची आपण नोंद घ्यावी. आणि यापुढे आमच्या आनंद सूर्यवंशी किंवा त्यांच्यासारख्या ज्या ज्या लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्यांच्यावर जर आपण वाईट नजरेने बोलला तर तुम्हाला भीमटोला देण्यात येईल याची देखील आपण नोंद घ्यावी. आपण अण्णाभाऊ साठेंच्या घरातले वंशज आहात की नाहीत हा संशोधनाचा विषय आहे, परंतु जर का आपण त्यांच्या नावाने अशी अराजकता माजवायचा प्रयत्न करत असाल तर हे भीमसैनिक आमच्या आनंदभाऊसारखे असंख्य मातंग समाजाच्या सोबत आहेत. त्यामुळे आपण जर आपल्या गुंडांना आवर घालावी आणि आवर जर नाही घातली तर आम्ही किती गुंड आहोत ना हे पण तुम्हाला दाखवून देऊ. जय भीम, नमो बुद्धाय.